मी चिमाजी शिंदे, भारतीय नागरिक आहे. मी दिल्ली आणि पंजाबमध्ये फिरायला गेलो होतो, त्याला मी तिथे पाहिलं, दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये जनतेचा टॅक्स घेऊन जनहित कार्य केलं जातं, ते महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतमध्ये असं का होत नाही? उदाहरणार्थ त्या ठिकाणी लाईट 200 युनिट दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये 300 युनिट लाईट मोफत आहे, तेही जनतेच्या टॅक्सच्या पैशामधून. त्याचबरोबर पाणीसुद्धा प्रत्येक कुटुंबियाला 20,000 लिटर पाणी मोफत आहे, तेही जनतेच्या टॅक्समधून. महिलांना बस सेवा मोफत आहे, जनतेच्या टॅक्समधून राहिलेल्या पैशामधून केली जाते. जे सरकारी शाळा आहेत ते प्रायव्हेट शाळेप्रमाणे उत्कृष्ट प्रकारे शिक्षण दिलं जातं, तेही जनतेच्या टॅक्समधून. याचबरोबर बाकी अन्य जे काही चीज आहेत, उदाहरणार्थ तुमचं आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, पोलीसवाले हे सुद्धा ऑन ड्युटी शहीद जरी झाले तर त्यांच्यासुद्धा फॅमिलीला 1 करोड रुपये धनराशी दिली जाते. ह्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा ह्या टॅक्सचा पैसा इतका वाचतो आणि वाचलेला आहे की दिल्ली राज्य सरकारच्या डोक्यावर जे कर्ज होतं ते कर्जसुद्धा त्यांनी फेडलं, तरीही त्यांची तिजोरी भरलेली आहे. मग हे निस्वार्थपणाचं हे कार्य आहे आणि जे दिल्लीमध्ये जे आम आदमी पार्टी सरकार आहे हेच करतं. मग महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारत देशामधल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये अशा प्रकारचं का होत नाही? आणि हे जर का अशा प्रकारे झालं तर प्रत्येक कुटुंबियांना, प्रत्येक कुटुंबियाचे 10 ते 15 हजार रुपये वाचतात आणि जे ते वाचले पैसे गोरगरीब जनता आपली आर्थिक परिस्थिती का सुधरू शकत नाही? हे जर का तिथे होऊ शकतं तर हे महाराष्ट्रामध्ये होणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून मला हे म्हणायचं आहे, जनतेचा टॅक्सचा पैसा जो आहे जनहितसाठी व्हायला पाहिजे. आणि हा मग पैसा जातो तरी कुठे? ह्या आपल्या बॉन्डमध्ये जाऊन तिथून BJPच्या ह्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीजमध्ये जातो की अन्य कुठे जातो, की खरोखर ह्याच्याविषयी चौकशी व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारचं दिल्ली करू शकते, पंजाब करू शकते, महाराष्ट्रामध्ये सुद्धा व्हायलाच पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे BJPने आणि मोदी शहाने हे जे देशाची जी वाट लावलेली आहे त्यामुळं जनता खूप त्रस्त आहे. म्हणून मी स्वतः, माझं सुद्धा मत जे आहे, माझ्या फॅमिलीचं मत आहे, हे मोदी विरोधातलं असणार आहे.